नमस्कार. आज जो विषय मी तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे तो विषय म्हणजे आपल्याला रोजच्या आयुष्यामध्ये जसे प्रेम करणारे मिळतात तसेच आपल्याला घृणा करणारे सुद्धा मिळतात. घृणा करणारा माणूस आपल्याबद्दलची घृणा कधी मत्सराने, कधी तिरस्काराने, कधी क्रोधाने आपल्यासमोर प्रकट करत राहतो. आणि जेव्हा अशी घृणा करणारी माणसं आपल्या आयुष्यात असतात तर त्या लोकांना त्यांच्या तिरस्कारापासून दूर करणं, त्यांच्या घृणेपासून त्यांना दूर करणं आपल्या हातामध्ये जरी नसलं तरी सुद्धा या तिरस्कार करणाऱ्या माणसांपासून मनःशांती कशी मिळवायची याचे काही मार्ग निश्चितपणे उपलब्ध आहेत. आणि आज असे मी 6 मार्ग तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. लक्षात घ्या, आपल्याशी घृणा करणाऱ्या माणसांना हँडल करायचे 6 मस्तपैकी सुंदर उपाय मी तुमच्यासोबत डिस्कस करतोय. पहिला उपाय आहे तो म्हणजे असा मनुष्य, पुरुष असो किंवा स्त्री असो, त्याच्या तिरस्काराला, त्याच्या मत्सराला, त्याच्या घृणेला शब्दांकन करून आपल्यासमोर जेव्हा मांडत असतो किंवा तावातावाने हे सगळं बोलत असतो, त्यावेळेस आपण आपलं मन शांत ठेवावं. अशा माणसांना तुमच्याकडनं अपेक्षा असते की तुम्ही लगेच रिॲक्ट कराल, प्रतिक्रिया द्याल. आणि अशा व्यक्तींना जर का हा अनुभव यायला लागला की वाळूत पाणी टाकल्यानंतर जसं नाहीसं होतं, तसंच काहीसं त्यांच्या भाष्याचा तुमच्यावर परिणाम होतोय. ते बोलतायत पण तुम्ही त्याला काही रिॲक्टच करत नाहीये, रिॲक्टही करत नाहीये आणि रिस्पॉन्डही करत नाहीये. त्यावेळेस अशी माणसं हळूहळू हताश व्हायला लागतात. त्यांच्या मनातला तिरस्कार ते कमी करतील की नाही याच्याबद्दल भाष्य करणं जरा जास्तच डेअरिंगचं काम होईल. परंतु जसजसं त्यांच्या लक्षात येईल की ते मत्सर व्यक्त करतायत, ते तिरस्कार व्यक्त करतायत, ते घृणा व्यक्त करतायत, ते राग व्यक्त करतायत आणि एवढं सगळं असूनही तुम्ही जर का शांत असाल, तुमच्या भांड्यामधल्या पाण्याला, मनाच्या भांड्यामधल्या पाण्याला तरंग उमटत नाहीयेत, तर ते निश्चितपणे हळूहळू हळूहळू शांत व्हायला सुरुवात होईल.
किमान त्यांच्या मनामधला क्रोध, मनामधली घृणा, मनामधला तिरस्कार तुमच्या समोर व्यक्त होणं हळूहळू कमी होईल. याचाच दुरोगामी परिणाम हा होऊ शकतो की तुम्ही जर का रिॲक्ट केलं तर त्यांना जे हवंय ते त्यांना मिळतंय. त्यांचा रिमोट, तुमचा रिमोट कंट्रोल त्यांच्या हातात गेला. परंतु ज्यावेळेस तुम्ही शांत आहात तेव्हा हळूहळू त्यांची डिग्री रागाची, तिरस्काराची, त्यांच्या घृणेची, त्यांच्या मत्सराची कमी व्हायची शक्यता निश्चित आहे आणि हा चान्स आपण घ्यायला पाहिजे. पहिला उपाय, घृणा करणाऱ्या माणसांपासून स्वतःला प्रोटेक्ट करण्याचा, तो म्हणजे शांत राहणे, रिॲक्ट न करणे, रिस्पॉन्ड न करणे. आता दुसरा उपाय आहे तो म्हणजे अशा लोकांना कितपत मुभा द्यायची, एक त्याची सीमारेषा आखून घ्यायची. आपल्यावर या घृणेपोटी, तिरस्कारापोटी, क्रोधापोटी तोंडसुख घेणारी लोक आपल्या आजूबाजूला असायची शक्यता खूप दाट आहे. आणि हे तोंडसुख तोवर घेतील जोवर तुम्ही त्यांना विरोध दर्शवणार नाही. त्याला एक सीमारेषा ओलांडण्याची जेव्हा वेळ येते, आपल्या सहनशक्तीची परिसीमा होते, तेव्हा आपल्याला हे बोलून दाखवावं लागेल की हे माझ्यासमोर पुन्हा बोलल्या गेलं नाही पाहिजे, तुला माझा सन्मान ठेवावाच लागेल. कारण तुमच्या शांततेला तुमचा भ्याडपणा समजण्याची शक्यता आहे. तुमच्या शांततेला तुम्ही खूपच क्षमाशील आहात असं समजण्याची समोरचा माणूस शक्यता आहे. अशा माणसांना खडसावणं महत्वाचं असतं. म्हणून जेव्हा तिरस्कारापोटी, क्रोधापोटी, घृणेपोटी तुमच्यावर तोंडसुख करायला घ्यायला एखाद्या मनुष्याने सुरुवात केली, स्त्री असो पुरुष असो, तर तुम्हाला ती सीमारेषा आखून घ्यावी लागेल की यानंतर मी हे सहन करणार नाही, समोरच्याला खडसावून सांगेन किंवा त्याची खरडपट्टी मी काढेन. आणि हा अनुभव एकदा दोनदा आल्यानंतर समोरचा माणूस कदाचित कधीच धजावणार नाही तुमच्या समोर अशा प्रकारे तिरस्कार, मत्सर व्यक्त करण्यासाठी. त्याच्या मनातली, पुन्हा एकदा सांगतो, त्याच्या मनातली घृणा, तिरस्कार, मत्सर तो कितपत दूर करेल मला माहिती नाही, परंतु किमान तुमच्या समोर त्याचं एक्सप्रेशन येणार नाही एवढी काळजी आपण निश्चितपणे घेऊ शकतो. आता तिसरा उपाय ज्याच्यामुळे असे घृणा करणारी माणसं, तिरस्कार करणाऱ्या माणसांवर आपल्याला एक आजमावायची सुंदर गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्याला त्याच्या बोलण्यामुळे जर का हितकारक काही गोष्टी मिळत असतील तर त्या घ्यायच्या, अहितकारक गोष्टी या कानाने ऐकायच्या, त्या कानाने सोडून द्यायच्या. तुम्हाला बिरबलाची ती स्टोरी माहिती असेल. बिरबलाला एकदा विचारलं जातं की खरा उत्तम शिकणारा मनुष्य कोण? तेव्हा तो एक मूर्ती घेऊन येतो. त्या मूर्तीच्या कानातनं जेव्हा वायर जाते, तार जाते, तेव्हा ती त्याच्या पोटात जाते. दुसऱ्या मूर्तीच्या तोंडातनं, कानातनं जेव्हा वायर जाते तेव्हा ती त्याच्या तोंडातनं बाहेर येते आणि तिसऱ्या मूर्तीच्या कानातनं एका वायर जाते आणि दुसऱ्या कानातनं बाहेर निघते. ही एक अत्यंत आपल्यासाठी शिकवणूक देणारी गोष्ट आहे की आपल्याला कानातनं जे संदेश मिळतायत ते आपल्या मुखावर आले नाही पाहिजे. म्हणजे आपण रिॲक्ट केलं नाही पाहिजे बोलून. दुसरं आहे, आपण ते आपल्या पोटात ठेवलं पाहिजे. आणि तिसरं आहे, या कानाने ऐकायचं, त्या कानाने सोडून द्यायचं, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. खरा शिकणारा माणूस तोच जो दुर्लक्षही करू शकतो आणि पोटात साठवू पण शकतो, विनाकारण त्याच्यावर भाष्य करण्याच्या फंदात तो पडत नाही. आता पहिल्या प्रकारामध्ये आणि या प्रकारामध्ये एक मूलभूत फरक आहे. तो म्हणजे समोरचा माणूस जर का वाचाळ असेल, समोरचा माणूस जर का त्याला काय बोलतोय त्याची अक्कल नसेल, समोरच्या माणसाला जर का त्याच्या शब्दांवर नियंत्रण नसेल, आपण त्याची जीभ काही धरू शकत नाही, हो की नाही? मग जर का त्याची जीभ आपण धरू शकत नसू तर आपल्यासमोर उपाय एकच आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करणं. आणि दुर्लक्ष करत असताना शिवाय आपल्या स्वतःला पूर्ण त्या सुरक्षा कवचामध्ये ठेवणं, जेणेकरून त्याचं बोलणं आपल्या हृदयापर्यंत पोचतच नाहीये, आपल्या डोक्यात ते जातच नाहीये. चौथा उपाय, जेव्हा अशी तिरस्कार करणारी माणसं, घृणा करणारी माणसं आपल्या आयुष्यात येतात, तेव्हा ही माणसं अजून एक ऍक्टिव्हिटी करतात, ते म्हणजे कधी-कधी आपल्यावर हात उगारण्याची शक्यता असते. व्हायलंट होऊ शकतात, कारण त्यांच्या त्या घृणेपोटी त्यांना ती शुद्धच राहत नाही की ते कुठल्या सीमारेषा ओलांडतायत. नुसते बोलणारी माणसं परवडली, पण जी व्हायलंट होत आहेत आणि जी त्या तिरस्कारापोटी आपल्यावर अटॅक करायचा प्रयत्न करतायत, त्यांना योग्य तो धडा शिकवता आलाच पाहिजे. गांधीजींचं हे युग नाही की एका गालावर मारली दुसरा गाल समोर करा. याने काही होत नसतं, याने काही हासिल होत नाही. मारामारी करा असा मी संदेश देत नाही, परंतु एखाद्या माणसाची जर का मजल आपल्यावर फिजिकल असॉल्ट, शारीरिक आपल्यावर आक्रमण करायची असेल, तर त्याची ती मजाल आयुष्यात कधीही होऊ नये याचा धडा देण्याची आपल्यामध्ये धमक असायला हवी.
आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला त्यावेळी योग्य ती शारीरिक पावलं उचलावी लागतील. तो अटॅकला दुसरा अटॅक करावाच लागेल, त्याला पर्याय नाही, प्रत्युत्तर द्यावंच लागेल. आता घृणेपोटी, तिरस्कारापोटी, क्रोधापोटी माणूस काय काय करू शकतो याचा पाचवा नमुना म्हणजे अशी माणसं आपल्याला वारंवार आपल्या आयुष्यामध्ये विविध पद्धतीने भेटू शकतात. कधी तो आपला बॉस असू शकतो, कधी सासू असू शकते, कधी आपल्या जवळचा प्रेमाचा नवरा असू शकतो किंवा प्रेमाची बायको असू शकते. आपला एखादा मित्र असू शकतो, आपली एखादी मैत्रीण असू शकतो, आपला शेजारी असू शकतो किंवा आपल्या आयुष्यात येणारा एखादा अनोळखी व्यक्ती असू शकतो, ज्याने तुमच्याबद्दल ऐकलेलं आहे आणि तो पहिल्याच भेटीत तुमच्यावर या सगळ्या पद्धतीने किंवा एखाद्या पद्धतीने अटॅक करायला सुरुवात करतोय. अशा लोकांसोबत जर का जमत असेल तर एंगेज राहणं म्हणजे अशा लोकांसोबत संपर्कात राहणं हळूहळू कमी करणं अतिशय उत्तम धडा असतो. या लोकांना जे घृणेपोटी, तिरस्कारापोटी, मत्सरापोटी आपल्याशी या अटॅकिंग पद्धतीने वागत असतात. तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता काही नाती अशी आहेत जी आपण आपल्या संस्कृतीमध्ये तोडून टाकू शकत नाही, त्यांना सोबत घेऊनच चालावं लागतं. जसं सासूचं नातं असेल, नवऱ्याचं नातं असेल, बायकोचं नातं असेल, कधी-कधी मुलांचं नातं असेल, कधी-कधी आपल्या अगदी सख्ख्या बहिणीचं, भावाचं नातं असेल. मग अशा वेळी काय करावं? अशा वेळी या लोकांच्या कमीत कमी संपर्कात राहायचं. म्हणजेच काय, तर आत्मविवेचन करायचं, स्वतः पुस्तकांमध्ये बिझी राहायचं, स्वतः अभ्यासामध्ये बिझी राहायचं, स्वतःचा शोध घेण्यामध्ये बिझी राहायचं, आपलं शेड्यूल आपल्या व्यायामासाठी, आपल्या मनशांतीसाठी, आपल्या meditation साठी, आपल्या कामांसाठी अशा पद्धतीने एंगेज करायचं की दिवसभरामध्ये फारसा संघर्षाचा आणि संपर्काचा प्रसंगच आला नाही पाहिजे. हा झाला अजून एक उपाय. आता शेवटचा उपाय. कधी कधी क्षमा करण्याशिवाय सर्वोत्तम मार्ग दुसरा नाही. हे मी का बोलतोय? आपल्या आयुष्यामध्ये अशी तिरस्कार करणारी, घृणा करणारी, क्रोध करणारी, आपल्यावर तोंडसुख घेणारी, आपला मत्सर करणारी, आपल्या पाठीमागे आपली निंदा करणारी माणसं आपल्याला भेटत राहणार.
परंतु ते मृत्यू पावल्यानंतर किंवा तुमचा स्थान बदल झाल्यामुळे संपर्क संपल्यानंतर सुद्धा जर का तुम्हाला त्यांचा त्रास होत असेल तर हा तुमचा पर्सनल चॅलेंज आहे. यामधून मुक्ती म्हणजे सोडून द्या, माफ करून टाका त्यांना. तुम्ही एकदा का मनातनं त्यांना माफी देऊन टाकली आणि पुन्हा संपर्क येणार नाही याची काळजी घेतली की तुमचं हे जे खांद्यावरचं ओझं आहे ते आपोआप उतरेल. बघा, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये, पुन्हा एकदा सांगतोय, प्रेम करणारी माणसं येतील, त्यांच्याशी कसं वागायचं ते शिकवायची गरज नाही. प्रेमाचं उत्तर प्रेमाने दिलेलं केव्हाही छान. प्रेमाचं उत्तर करुणेने दिलेलं अतिउत्तम. प्रेमाचं उत्तर अनुकंपेने दिलं अतिउत्तम. प्रेमाच्या माणसांची आपण काळजी घेतो, त्यांना आपण जीव लावतो, त्यांना आपण खऱ्या अर्थाने आपलं पण प्रेम देतो. परंतु ही अशी माणसं जी क्रोध, मत्सर, तिरस्कार आणि घृणा घेऊन आपल्या आयुष्यामध्ये येतात, अशा माणसांना त्यांचा तिरस्कार वापस देण्याच्या फंदात कधीच पडायचं नाही. आपण त्यांना त्यांच्याकडून मिळालेलं वापस देण्याच्या फंदात पडलो की आपण डबल गुंतलो. आपल्या आयुष्यामध्ये आपले विचार कायम ते नकारात्मकच राहतील. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, तुमचा मेंटल बॅलन्स तुम्हाला ठेवायचा असेल, तुमचा इमोशनल बॅलन्स तुम्हाला ठेवायचा असेल, तुमचा भावना आणि तुमच्या बुद्धीचा जर का खऱ्या अर्थाने उपयोग सकारात्मक पॉवरफुल पद्धतीने तुम्हाला करायचा असेल, तर अशा लोकांना शक्यतो आपल्यापासून दूर ठेवा आणि दूर ठेवणं अशक्य असेल तर इग्नोर करा, सरळ सरळ दुर्लक्ष करा आणि आपल्यावर स्वतःवर जास्त फोकस करा. त्यांच्या त्या वाचाळ वृत्तीचा निषेध करण्याच्या फंदातही पडू नका. त्यांना जेवढं दुर्लक्ष कराल तेवढे तो लोक हळूहळू स्वतःच सावरतील आणि पुन्हा एकदा सुरळीत होऊन नातेसंबंध सुधारण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला हेही सांगतो की काही लोक कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं असेच वागणार आहेत. त्याच्यामुळे फार अपेक्षा बदलाच्या दुसऱ्यांकडून न ठेवता स्वतःमध्ये परिवर्तन घडवावं आणि सुखी व्हावं. आज एवढंच.